नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंधरा, सोळा आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल झाला असून अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले असून महाराष्ट्रात जबरदस्त विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस, काही ठिकाणी मध्यम हलका तर काही भागामध्ये वाऱ्याचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागापासून ते महाराष्ट्रातून भारताच्या उत्तर भागापर्यंत आणि तसेच कोकण विभागापर्यंत वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. तर या चक्राकार स्थितीचा परिणाम अवकाळी वादळी पावसात होणार असून महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी मध्यम हलका देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. पंधरा, सोळा आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला या पावसाचा अंदाज असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज आहे, तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त स्वरूपात राहील. जसे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्वेकडे जोर कमी राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा, जगदलपूरला हलका पाऊस राहील. विजयवाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. हैदराबाद, रामगुंडम मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात ठिकठिकाणी या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पुढील तीन दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्रणा, बेडशी जोरदार स्वरूपात राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटुरगुंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. मडगाव, कुसकुडे, जागवी, रिओना, काणकोण मुसळधार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटे, अंजनियम, बिचोलियम, मोपासा, पारसेम, अल्रोना जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि किनारपट्टीचा परिसर अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल मध्यम स्वरूपात राहील आणि कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. वाऱ्याचा वेग आणि विजांचा कडकडाट राहील. वायगणी, पुईकासल, कोणकेश्वर, विजयदुर्ग या भागात पावसाची स्थिती ही राजापूर, लांजा तसेच बेलकर, साक्रपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार स्वरूपात या भागात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा दक्षिण भागामध्ये अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी, मालसाठी ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगलाई हलका राहील. जुतवेल, किनीकोडाली मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कुकुडलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये चिकोडी, रायबाग, हिडकल आणि गोकाक, अलकांगी जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरोपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरांगी, धागलपूर, बिलर्जत, कानामडी जोरदार स्वरूपात राहील. देसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तासगाव, रामपूर, पलूस, सातारा जिल्ह्याचा परिसर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देवडी, सातारा, कोरेगाव या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस आणि वारा आणि विजांचा कडकडाट देखील राहील. तर मूल, देवरा, अद्राकी, नांदल, फलटण, खंडाळा मध्यम हलका राहील. लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे, भिगवण इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सरवाट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव तांबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे हेदवी, गुहागर, मारगाव तांबे, दापोली, पाचवणी, कलसी तिकडे हलका पाऊस राहील. खेड, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर, मंडणगड, पोलादपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीवर्धन, दिवेघरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याचा परिसर बघितला असता, पुणे जिल्ह्याचा लगतचा परिसर बघितला असता बोरशिरोळ मध्यम स्वरूपात राहील. मारगावला हलका राहील. जेजुरी आणि खेटवले, सासवड, शिवपूर, पुणे, लोणी काळभोर जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा, आंबेकळवण मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे, सुसगाव, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे मध्यम पावसाचा अंदाज राहील.
खोपोली, कामशेतलाही मध्यम स्वरूपात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंच, खोपोली, कामशेतलाही मध्यम पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे इकडे हलका पाऊस राहील आणि तसेच बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण हलका पाऊस राहील. लगतचा परिसर बघितला असता पिलबी, भालवानी, पंढरपूर, अकोले, माळशिरस, करकंब, शेतपल, अंगार, कुरवाडी, अरणगाव हलक्या सरींचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरला हलका पाऊस राहील. बरबंग, पानेगाव, वाशीला हलका पाऊस राहील. परंडा, कोंडे, सेलसेस, वांगी, केरण, भिगवण या भागातील हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच पुणे जिल्ह्याकडे पारेगाव, सुद्रुक, मठ, नार्वे, बोरी मध्यम स्वरूपात राहील आणि शिक्रापूर, भांबर्डे, शिरूर, मठ, पाबल, मलठण, चाकण, शिंदे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे, लोणी काळभोर, धायरी, लवासा, जिटे जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. कवठे, पाबल, मलठण, आल्याने, मठ, जुन्नर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राळेगाव, सुरेगाव, जामखेड, काडाष्टी या भागातील हलक्या सरींचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळमाका मध्यम स्वरूपात राहील. घोडेगाव, अमरापूर, भक्तापूर, भनासनी जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे इकडे जोरदार स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनलाय मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला इकडे हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता ठाणे, कल्याण, मुंबई आणि नवी मुंबई, उरण इकडे जोरदार स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, उमडीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. शहापूर, क्षेनवा, इगतपुरी, आंबेवाडी आणि तसेच परळी, वाडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सपाली, पालघर, बोईसर, वाणीगाव, कासाकुरुड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जेऊर, माकडा, त्र्यंबकला हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे तिडे डुबरे, सिन्नर, वावी, जवळके, महासाखरे, नाशिक हलका पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, वणी, टुटंबे, चांदवडले हलका पाऊस राहील आणि सौदाणे, मालेगाव हे हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे नंदुरबार, धुळे, जळगाव ढगाळीत राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये गंगापूर, वैजापूरला मध्यम हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसिप, पिंपरी हलक्या सरींचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, भालम टाकलेलाही मध्यम हलका राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर हलका पाऊस राहील. जालना, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे बीड गेवराईला हलका राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठला हलका राहील आणि यलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका पाऊस बीड जिल्ह्याकडे राहील. धाराशिवकडे धाराशिव, कामेगाव, बेंबली, बेरबंग, पाणेगाव, बार्शीला हलक्या सरींचा अंदाज आहे. तुळजापूर, घाटंजी, नजरगोटी मध्यम स्वरूपात राहील आणि लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्लांनी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर जोरदार स्वरूपात राहील.
हलक्या सरींचा अंदाज हा खिंतोट, औसा, श्रंतपाल या भागात बघायला मिळणार आहे. घाटेगाव, लातूर, लातूर रोड, वणुजुक, चोळकोटले हलक्या सरींचा अंदाज राहील. देगलूर रुद्रला हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालम, परभणी, झरी, बोरी, जंतूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नांदेड बघायला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, आद्रापूर, मुखेड हलका बघायला मिळणार आहे. तसेच कवठा, नरशी, खोडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील आणि न निजामाबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदीलाही मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे ठिकठिकाणी हलका राहील. बुलढाणा जिल्ह्याकडे देऊळगाव राजा, चिखली, केलवळ, बुलढाणा, खामगाव, शेवगाव हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्यात ढगाळ स्थिती असून हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ, वर्धा, नागपूर ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इतरत्र ढगाळ स्थिती राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे मंचिरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या इतर भागात ढगाळ स्थिती राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.